ही आहे आमची विण्याची नदी.
निवडून व व व निवड.
काय काय वहिनी?
निगडून नाही. गावचे सीताफळ बघा, हे बबली गायकवाडांच्या गावामध्ये अशा ह्या निसर्गरम्य ठिकाणी हे देऊळ आहे.
हा, खूप मजा मजा करणार आहे. मजा मजा करणार आहे सांग. हा सांग, कोण आहे? आणि ही ही माझी काकी आणि ही हा आता बाहेर सब सांगा हळूहळू. कोण कोण आहे सांग आता, कोण आहे सांग, कोण आहे? हा
मोठी मम्मी.
ए इथे हा कोण आहे? ओके, हे माझे काका. हा हा कोण आहेत? आणि ही आणि ही ही Avni, ही आजी आहे. ओके, डॅडा कुठे आहे?
Good morning.
ए
गरुई.
आई स्पेशल कॉर्नची भाजी.
वाव.
आता मस्त आम्ही जेवण वगैरे बनवणार आहे सगळे आणि नंतर नदीवरती जाणार आहे फुल एन्जॉय करायला.
भिजायला.
मज्जा. हे काय कॉर्नची पेस्ट टाकली ना?
मोबाईल आहे. ए चपाती करत नाही बघ.
ओ शिट, काय हे?
ओ चपाती भी नहीं करने के लिए आता है. इतना चपाती मैंने ही किया है.
अन्ना चपाती करप गई.
शी यार.
ये निकल दे दो चपाती.
बिचारा वाटतं त्यांना ज्याने करपवली त्याला द्यायचं. इकडे इकडे करपवली.
बाबा आंघोळ करायला गेले, नदीत आंघोळ करायची आणि
करू दे ना गरम पाण्याने.
स्वप्नील गायकवाडला चपाती देणार आहे ती.
करपलेली स्पेशल चपाती.
चला फास्ट लवकर. काय? हा, कोण गाडीत ना जातोय?
ए दादा.
ए तू गाडीतून जाणार आहेस Avni?
अरे उतरा दिलं बरोबर.
अरे उतरू नकोस पण, नाही तर चल माझ्यासोबत चल, आम्ही चालत जाणार.
जाऊ दे, जाईल ती. आम्ही येतो तोपर्यंत त्यांना नदी दाखवा.
ताई, ओ ताई, यांना काय रोज आहे आज? भात
मम्मी दाखवा मम्मी.
300 रुपये रोज ना? लिपस्टिक लावून आल्यात वाटतं. ह्या आमच्या मुंबईवरून आलेल्या आहेत पाच जणी, पाच जणी आणि मेकअप करून लिपस्टिक लावून भात आपलं हे करतायत. आता भात लावायची सुरुवात आहे. हे स्वप्नील गायकवाड त्यांचे गडी आणि नंतर ही माया गायकवाड, अंकिता गायकवाड, अंजली गायकवाड खूप मेहनत घेते. अंजली गायकवाड, अंजली गायकवाड निघतायत तुमच्याकडून भात, भात निघतायत का? हां. आणि ही बबली गायकवाड. बरोबर आहे.
मम्मी ना, मम्मी भात.
आता घरातली सगळी कामं करून आणि थोडीशी शेतीची पण कामं करून आता चाललो आहे नदीवरती एन्जॉय करायला. चला.
गावचे सीताफळ बघा, हे बबली गायकवाडांच्या गावामध्ये.
गाण्याला पटवली नाही की हे इथून असं खाली गेलो ना की खाली विहीर आहे, तिथून आम्ही पाणी भरायचो लहानपणी आणि मग इथून असं हंडे गिंडे घेऊन असं आजीच्या घरी असं जायचं मस्त. आणि हे इथे गणेशाला इथे क्रिकेट खेळायचे या मैदानामध्ये. आम्ही लहानपणी असं पाणी बिणी भरायचो तेव्हा. आणि असंच एकदा त्यांनी असं मला जाताना बघितलेलं आणि त्यांची विकेट पडली. कोणतं हे? हे निवडून काय करायचं?
निवडून निवडून व व व निवडून.
काय काय वहिनी?
निवडून नाही.
निवडून वहिनी बोलते.
काय काय बोला बोला बोला. निवडून
निवडून.
निवडून.
अशी निवडून.
हो, नदीला काय पाणी भरलंय. अरे अरे, कुठे आलो आपण?
इकडे बोल असं इकडे. चकली टाइम इकडे झाला चाकलं.
ओके, आणलंय तू? आणलंय का? आणलं की नाही खायला? आरोही, खायला आणलं की नाही? हॅलो.
कसलं ग्रीनरी ग्रीनरी आहे, असं हिरवगार चादर सगळीकडे निसर्गाने पसरवलेली आहे असं वाटतं.
बॉटल द्या.
It's snack time.
Oh wow.
So ते आहे पाणी.
ही आहे आमची विण्याची नदी. वाव.
ही सर्वात मोठी नदी आहे आणि पुढे मंदिर आहे.
चांगलं लागलं. मस्त नाव नाही सांग, हे काय आहे? कोणाची? हा, गावची नदी. काय होतं? कसं काय?
ह्याला हात लाव.
अरे नाही, हे नाहीये. हा चल. काय?
फायनली आपण नदीमध्ये आलो.
वाव.
मजा केली
हा आहे शौरीचा डव, जिथे कपडे धुवायला सगळे गावातले यायचे पहिले.
ए स्वप्नील, सांगता सांभाळ.
कसलं फळ आहे याच्याला? ती बॉटल जाईल बाबूची. कसली फळ आहे?
धामण एक फळ आहे, धामण.
हा.
छोटे छोटे गोड असतात, त्याच्यात बी फेकून द्यायचे.
खातात? खातात?
हा, मस्त.
हे आहे मंदिर.
बबली,
हा, आपण गेलो ना धरणावरती.
कौलाई देवीचं मंदिर पाय तर पडा.
अरे बसू, कळलं काय तुला?
अच्छा, हा. कोण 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 नाव काय त्याचं? ऐ, काय नाव आहे त्याचं? पांडू. ए पांडू, पांडू.
पांडू, इकडे बघ.
गळगळीत आहे.
Smile please.
हळू.
शूज काढ, मी तुला घेऊन जाते वरती, चल.
हे गायकवाडांच्या गावातलं पुरातन देऊळ.
देवीचं नाव आहे कौलाई देवी.
अशा ह्या निसर्गरम्य ठिकाणी हे देऊळ आहे.
जा ना, का थांबले? हळू.
बाजूला घनदाट जंगल आणि जवळच वाहणारा हा नदीचा छोटा भाग.
टिप टिप बरसा पाणी. रील बनवली आपण.
ए, खाली खाली जा, चला.
मी चालली आहे खाली. मी पण चालली आहे.
अगं, अरे, मला खाली दगड लागले ना. केस सोड, Avni, उठ उठ.
ए, बा, केसांवर बसले, बा, चाललंय, बा, खरोखर चाललंय.
हा.
ए! अरे, मागे जा ना. 1, 2, 3. ए, या लोकांनी केलं. आम्ही लेन्सवाले आहे ना. आपल्याला डुबवलं, आपल्याला डुबवलं.
नदीवरती मस्त एन्जॉय करून झालेलं आहे थोडंसं आणि आता आम्ही चाललो आहे सगळेजण धरणाच्या दिशेने. आणि आता धरणावरती किती पाणी भरलेलं आहे आणि खूप वर्षाने, अगदीच सगळेजणच खूप वर्षाने धरणावरती चालले आहेत. बघूया कसं मस्तपैकी आपलं जुनं धरण तसंच आहे की ग्रीनरी ग्रीनरी सगळी बघायला मिळते.
हा आवाज बघा कसा आहे, पाण्याचा आवाज. निसर्गरम्य ठिकाण विनेगाव, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी. आमचे साडू माननीय श्री कुणाल गायकवाड यांचं हे गाव. आणि बघा किती सुंदर आणि लोभनीय दृश्य आहे.
अरे या इथे.
चलो भाई, चलो, लाईन से, लाईन से, चलो, लाईन से भाई, पाणी जात आहे.
हा मोठा पल्ला गाठायचा असतो, त्यामुळे स्वप्नील गायकवाड हे त्यांना मदत करत आहेत सर्व महिलांना. तर आता आमची Avni छोटी क्रॉस करते आहे. खूप मोठी नदी आहे ही. Avni पाठी बघा. Avni बाय. आता शेवटची बबली गायकवाड हा मोठा पल्ला पार करते.
कशाला रिसॉर्टला जायचं खरं?
अरे, हे आलं आता बघायला नको मग.
फायनली अवनीचा डॅडा आलाय खाऊ घेऊन. अवनीला काय काय, वाव, काय काय आणलंय बघ. हा, काय काय आणलंय अवनीला? वाव, खूप मिस केला तुम्ही सगळं. आम्ही किती मज्जा करत होतो. खातोय. छोटासा ब्रेक, ब्रेक टाइम. उचलून घ्या ना, उचलून.
इथे स्वीट कपलचं फोटोशूट चालू आहे आणि बॅकग्राऊंडला इफेक्ट देण्यासाठी आम्ही सगळे रेडी आहोत.
थंडी वाजते तुला?
ठेवा इकडे म्हणून अवनीने डॅडाचा टी शर्ट घातला. दाखव असं हँड कर, असे हँड. आम्ही इथे फोटोशूट करतोय आणि आमचा जादू बघा.
25 किलो का सोना मिला है गांव में हमारे ऊपर.
अरे अंकिता थांब.
पूरा 25 किलो है, पूरा 25 किलो.
उसको घसने का है, घसेंगे तो फिर वो क्या बनेगा.
अंदर से सोना
एकदम प्योर, एकदम प्योर.
डायमंड बनेगा.
हाँ.
अभी क्या
हम लोग लेके जाना
आधा मेरे को.
मज्जा आली Avni तुला? हा Avni, मज्जा आली तुला बाबू? हा, झोप आली आता? एवढी दमली तू? हा, झोपा मग. लाईक अँड सबस्क्राईब बोल मोठ्याने. ओके ओके, चला आपण आता इथेच व्हिडिओ एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye. Bye bye.